आपलं हे गोळ्यांचं किंवा गाठीचं मुगडाळीचं पिठलं खाण्यासाठी तयार आहे. किती छान दिसतंय बघा. ह्या गाठी छानपैकी आता शिजलेल्या आहेत आणि त्या खाताना खूप छान लागतात. असं हे आपलं पिठलं तयार आहे. आता आपण ते सर्व करूया. हा हा हा, वास सुंदर येतोय. मी उल्का उद्धव पटवर्धन, Ulka's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला मुगडाळीच्या पिठापासून गाठीचं किंवा गोळ्यांचं पिठलं करून दाखवणार आहे. त्याचं साहित्य आणि कृती मी तुम्हाला दाखवते. प्रथमतः मुगडाळीचं पिठलं म्हटलं म्हणजे मुगडाळीचं पीठ आलं. हे पहिल्यांदा मुगडाळीचं पीठ, मीठ, कांदा, 2 लसणीच्या पाकळ्या घेतल्यात बारीक चिरून, हा कढीपत्ता, ओली मिरची, खोबरं, कोथिंबीर, थोडंसं कोकम, तेल, जिरं, मोहरी, हिंग, हळद एवढं याचं साहित्य आणि पाणी लागणार आहे. आता प्रथम आपण काय करणार आहोत तर मी पातेली तापत ठेवली आहे, त्यावर मी फोडणीसाठी तेल टाकणार आहे. पिठलं म्हटलं की जरा तेलाचं प्रमाण व्यवस्थित लागतं. झुणका असेल तर जास्त लागतं, याला थोडं कमी चालतं, पण झुणका असेल तर जास्त लागतं. तेल तापलं की पहिल्यांदा काय करणार आहोत, जिरं. या पिठल्याला जिऱ्याचा वास छान लागतो. जिरं, मोहरी, त्यानंतर ही लसूण घालणार आहे. लसणीचा वास पण छान येतो. आलं सुद्धा थोडं चालू शकतो, ज्याला आवडेल त्याला. ओली मिरची, कढीपत्ता आणि हा कांदा. पिठलं म्हटलं की कांदा भरपूर हवा. तर मी त्यावर हळद टाकणार आहे. एक चिमूट हिंग. कांदा चांगला परतून घेणार आहोत. छान वास येतोय कांद्याचा, खमंग वास येतोय. तर मी याच्यावर झाकण ठेवणार आहे. बारीक गॅसवर कांदा चांगला परतून शिजवून घेणार आहे. छानपैकी आपण कांदा हा खरपूस करून घ्यायचा आहे. अजून चांगला बावला पाहिजे. त्याच्यात थोडंसं आलं पण छान लागतं.
अजून चांगला कांदा परतायला हवा आहे. आपला हा कांदा चांगला बावला आहे, तांबूसर आपला कांदा तयार झालेला आहे. तर मी यामध्ये आपल्याला हवं असेल त्या 2 वाट्या 4 वाट्या आपल्याला जेवढं पिठलं करायचं असेल तेवढं पाणी ओतायचं. मी आता पाणी ओतलं आहे. तर या पाण्यात आपण कोकम टाकणार आहोत. एक कोकम टाकलं आहे, चवीप्रमाणे मीठ. तर ह्याला उकळी आली की आपण पीठ लावायचं आहे. आता मी जरा झाकण ठेवते म्हणजे उकळी पटकन येईल. पैकी उकळी आलेली आहे. आता मी ह्याला हातानं आपण जसं कुळथाच्या पिठल्याला पीठ लावतो तसं हातानं पीठ लावायचं असं, म्हणजे त्याच्या गोळ्या गोळ्या होतात आणि ते अतिशय छान लागतं पिठलं. इतर वेळी आपण यातल्या गोळ्या मोडत असतो, तर मी यातल्या गोळ्या मोडणार नाही आहे, त्या गोळ्या तशाच ठेवणार आहे आणि चांगलं शिजवायचं म्हणजे ते खूप टेस्टी पिठलं लागतं. एक वेगळ्या प्रकारे नक्की करून बघा सगळ्यांनी गोळ्यांचं पिठलं. आणि ते फार घट्ट करायचं नाही, कारण ते नंतर आळत आळत जातं आणि घट्ट होतं. शिजेपर्यंत ते खूप घट्ट होतं. हे बघा, या गोळ्या गोळ्या दिसत आहेत ना. नेहमी आपण गोळी मोडण्यासाठी म्हणून गार पाणी वगैरे घालतो, त्याच्यात काहीही घालायचं नाही. अशाच गोळ्या चांगल्या शिजू द्यायच्या. अजून थोडं पीठ हवं आहे, तर मी याला पीठ लावणं बास करणार आहे, कारण ते शिजवून अगदी छान होईल असं. चांगलं शिजवायचं, मात्र बारीक गॅस ठेवून छान शिजवायचं. चव हवी तर बघायची व्यवस्थित झालं आहे की नाही, मीठ तिखट त्याला लागलं आहे की नाही हे आपण बघू शकतो.
ते खोबरं घालून ठेवते आत, म्हणजे खोबरं पण चांगलं शिजेल. थोडी कोथिंबीर आत आणि थोडी वरती. एकदम टेस्टी आणि छान असं पिठलं लागतं हे. आता आपण मंद ह्याच्यावर शिजत ठेवायचं आहे ते. आपलं हे गोळ्यांचं किंवा गाठीचं मुगडाळीचं पिठलं खाण्यासाठी तयार आहे. किती छान दिसतंय बघा. ह्या गाठी छानपैकी आता शिजलेल्या आहेत आणि त्या खाताना खूप छान लागतात. असं हे आपलं पिठलं तयार आहे. आता आपण ते सर्व करूया. हा हा हा, वास सुंदर येतोय. हे आपलं मुगडाळीच्या पिठाचं गोळ्यांचं किंवा गाठींचं पिठलं खाण्यासाठी तयार आहे. हे पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर कशाशीही छान लागतं. विशेषतः रात्रीच्या वेळी आपण पिठलं भात करतो ना, त्यावेळी हे पिठलं खूपच छान लागतं. आणि मुगाचं असल्यामुळे ते बाधण्याची शक्यता फार कमी, म्हणजे पथ्याला किंवा इतरही माणसाला कोणालाही हे पचेल असं पिठलं आहे. आणि यापूर्वीही सुद्धा मी तुम्हाला मुगडाळीचा झुणका वगैरे दाखवलेला आहे, बेसनचं पिठलं दाखवलेलं आहे, ताकाचं पिठलं दाखवलेलं आहे, बरेच प्रकार मी तुम्हाला पिठल्याचे दाखवलेले आहेत. ते सुद्धा माझे जुने व्हिडिओ तुम्ही काढून सगळे बघा. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.